नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या संस्थेच्या एकतीसाव्या स्थापना दिवसानिमित्त जीवन गौरव पुरस्कार दिला जाणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर के सिवन यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तसेच the successful young entrepreneur हा पुरस्कार दोन हजार दोनच्या तुकडीचे माजी विद्यार्थी प्रीतपाल सिंग यांना दिला जाणार आहे. लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून हा समारंभ येत्या सोमवारी पुण्यात सायंकाळी पावणे पाच वाजता रमण सभागृह ए I T Dighi campus येथे होणार आहे. पुणे शहर वेगाने विकसित होण्यासह सर्वच दिशांनी विस्तारत आहे. यामुळे नगर नियोजनासोबतच शहरातील बांधकामांचे सार्वजनिक तसेच खाजगी आस्थापनांचे डिझाईन्स अतिशय महत्त्वाचे आहेत. शहर नियोजन आणि डिझाईन या संदर्भातील प्रयत्नांना राज्य सरकार नक्कीच पाठिंबा देईल, असे प्रतिपादन राज्याच्या नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी केले. Architect, environment, interior design, town planning व अर्बन डिझाईन या क्षेत्रात कार्यरत पुण्यातील व्ही के ग्रुपच्या वतीनं एक्कावन्नाव्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित collective building the city we call Voga या तीन दिवसीय प्रदर्शनाचे उद्घाटन माधुरी मिसाळ यांच्या हस्ते झालं. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देवेंद्र जोग यांच्यासोबत मारहाणीच्या घडलेल्या प्रकरणानंतर त्यांच्या निवासस्थानी खासदार मुरलीधर मोहोळ यांनी सपत्नीक जाऊन भेट घेतली आहे. यावेळी कोणाच्याही हकनाक वाट्याला न जाणाऱ्या देवेंद्र सारख्या तरुणाला मारहाण होते हे कदापि खपवून घेतले जाणार नाही, असा इशारा मोहोळ यांनी दिलाय. तसेच योग्य ती पावले उचलण्याबाबतही पोलीस आयुक्तांना सूचना केल्या आहेत. राज्यात शिवसेनेकडून ऑपरेशन टायगर मोहीम राबवली जात आहे. कोकणात शिवसेना उबाठाला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं जोरदार धक्का दिलाय. त्यानंतर आता शिवसेनेनं आपला मोर्चा पुण्याकडे वळवला आहे. पुण्यातील काँग्रेसचे बडे नेते शिवसेनेत सहभागी होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. आता शिवसेनेचे बडे नेते उदय सामंत आणि रवींद्र धंगेकर यांची एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट झाली असल्याची सांगण्यात येत आहे. सध्या पुणे शहरामध्ये ई वेस्ट मोठ्या प्रमाणावर निर्माण होत आहे, कारण प्रत्येकाच्या घरात विविध प्रकारचे गॅजेट्स वापरले जात आहेत. मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट वॉच अशा प्रकारच्या वस्तू अधिक आहेत. एखादे गॅजेट बिघडले की ते टाकून दिले जाते, पण त्याचे करायचे काय हा प्रश्न असतो. त्यामुळे पहल हे ई कचरा व प्लास्टिक कचरा संकलन अभियान येत्या रविवारी म्हणजेच उद्या पुण्यात होणार आहे. कोथरूड विधानसभा मतदारसंघातील समान पाणी पुरवठा योजनेची कामे जलद गतीने पूर्ण करावीत असे निर्देश चंद्रकांत पाटील यांनी आज दिलेत. तसेच पाणी गळती रोखण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्यात. कोथरूड विधानसभा मतदारसंघातील पाणी पुरवठ्याचा आढावा चंद्रकांत पाटील यांनी यावेळी घेतला.
बारामतीत दशक्रिया विधी घाटासह नदी परिसराचीही स्वच्छता उद्या होणार आहे. संत निरंकारी मिशनची सेवा भावना आणि मानव कल्याणाचा संकल्प साकार करण्याच्या हेतूनं प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन या परियोजनेच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ रविवारी परमश्रद्धेय सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि सत्कारयोग्य निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन सानिध्यात यमुना नदीच्या छटघाट येथे केला जाणार आहे. जीबीएसमुळे महापालिकेने दहा दिवसात टाक्यांची स्वच्छता केली आहे. पुणे शहरात वाढत असलेल्या गुलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने गेल्या दहा दिवसांमध्ये पंचवीस टाक्यांची स्वच्छता केली आहे. तसेच उर्वरित टाक्यांची स्वच्छता देखील पुढील काही दिवसांतच पूर्ण करण्याचे नियोजन पाणी पुरवठा विभागानं केलं आहे. जीबीएसच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या टाक्यांची स्वच्छता करण्याचा निर्णय घेतलाय. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपी वाल्मिक कराड यांच्यासह अन्य आरोपींना कारागृहात व्ही I P treatment दिली जात आहे. पोलिसांकडून योग्य प्रकारे तपासही केला जात नाही. तसेच यातील मुख्य आरोपींना पोलिसांनी अटक करावी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा या मागणीसाठी आम्ही गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार होतो, मात्र आम्हाला भेटू दिलं नाही आणि आजही आम्ही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींसोबत संवाद साधताना पोलिसांनी आम्हाला बोलू दिलं नाही. आमचा आवाज दाबण्याचं काम करण्यात आलं, त्यामुळे आम्ही याचा निषेध व्यक्त करीत असून येत्या काळात तीव्र लढा उभारणार असल्याचा इशारा सचिन आडेकर आणि रेखा कोंडे यांनी दिलाय. चाकणजवळील आळंदी फाटा येथील आळंदी मार्गावरील एका लॉजमध्ये बेकायदा सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा मारून चार तरुणींची सुटका केली आहे, तर लॉज मालक व एजंटला अटक केली आहे. या चार तरुणींना सुधारगृहात पाठवण्यात येणार असल्याची माहिती चाकणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी दिली आहे. लॉज मालक किरण दिनकर जमादार, शुभम भारत भोसले अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या बातमीसह इथेच थांबूया. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Uncut. धन्यवाद.